कारण अजून काही नाही आपण काय काढलेली नाही त्यामुळे चर्चा सुरू आहे महायुती जे आपल्याला माहित आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज एक आगळं वेगळं वातावरण एक राज्यामध्ये देखील पावणेवीस वर्षामध्ये विकास झालेली काम आणि देशभरामध्ये आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेली विकास काम यामुळे अनेक लोक आज आपल्या शिवसेनेकडे दाखल होत आहे आणि अनेक लोक आपल्या माहितीचा देखील पाठिंबा देत आहेत याचं कारण एवढं की आपलं महा सरकार जे आहे तुमचा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री म्हणून गेल्या दीड पावणे दोन वर्षामध्ये घेतलेले निर्णय सर्वसामान्यांच्या हिताचे व गरिबांच्या हिताचे शेतकऱ्यांच्या कटकऱ्यांच्या कामगारांच्या माता भगिनीच्या पैन्यांच्या या सर्वांच्या हिताचे निर्णय आपण घेतलेले आणि म्हणून नाशिक तर आपला बाले किल्ला आहे साहेब आग झाले बाळासाहेबांचे त्याच्यावर ट्रेन होत साहेबांचे म्हणून आणि नाशिक आपण बघायला गेलो थोडं مہا چھونا پنیا مدد سرکار

अनेक जागा ज्या आहेत अगदी त्याच्यावर बारीक चर्चा सुरू आहे म्हणजे गृहमंत्री असतील केंद्रीय मोदी साहेब सुद्धा यामध्ये लक्ष घालतात आपल्याला मी एवढंच सांगतो की आपल्या भाषिकची जागा जी आहे आपल्या धनुष्यबालाकडे राहिली पाहिजे त्या ठिकाणी आग्रह जो आहे तो आमचा आग्रह साहेब ठेवलेला आहे आणि अशा कुठल्याही बातम्यांवर आत्मांवर विश्वास ठेवू नका आणि खात्री करायची मला तुम्ही कोणी बोलला असता मी तुम्हाला सांगितलं असतं हे आवश्यकता राहिली नसते आपल्याला एवढं सांगतो गोडसे यांच्या पाठीशी सगळे गंभीर अन्याय होणार नाही त्यांची काळजी काही سات آٹھ متدار سب ہے چرچا سرو ہے اپنے یش ملے وے <applause> کرتا <متحدث> माहितीमध्ये आपल्याला आपल्या राज्यातून जास्तीत जास्त जागा जिंकून देऊ मोदी साहेबांचे हात मजूर करायचे आणि आज गेले आपण दीड पावणे जोपासून जे काम केले त्यांची पोस्ट कॉपी खऱ्या अर्थाने आपल्याला पाहिजे असे जास्तीत जास्त जागा तरच आपण समजा आपल्याला पोस्ट कॉपी मिळाली आणि म्हणून या सर्व जागा ज्या आहेत आपल्याला आपलं सगळ्यांचं آج کرتا میم کرتا ہے بدل त्यामुळे शेवटी आपण बाळासाहेबांच्या संवेदनशील आहेत मला मिळलेल्या आहेत त्यामुळे आम्ही तुमच्या भावना त्या माझ्या भावना आहे आणि म्हणून नाशिकचा जो काही आपला इतिहास आहे नाशिकात त्याच्याकडे शिवसेनेमध्ये असलेलं प्रेम आहे

مناپس برتن وا لگے ہو 아, 아빠. 사랑하는 아들, 뜨나요? 뜨나요? 아빠, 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 사랑하는 아들, 뜨나요? गरजा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा